त्यामुळे हरभऱ्यावर जाते माझ्या तर एरियामध्ये.
नमस्कार, मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी.
नमस्कार
आज आपण गाव सावरगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड इथं आलेला आहे.
पिरजादा, तालुका जिल्हा नांदेड.
या काकाच्या शेतामध्ये यांनी विद्युत, स्वाधीन, सेलक्रॉन आणि शुअर शॉटची फवारणी केलेली आहे 15 ते 20 दिवसाच्या आधी. तर आपण याचे रिझल्ट कसे काय आले या काकाकडनं आपण जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुसांडे आनंद व्यंकटराव. माझं नाव मुसांडे आनंद व्यंकटराव.
गाव?
गाव सावरगाव, पिरजादा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर <clears throat> 7058283054.
तर तुम्ही याच्यावरती कुठली कुठली फवारणी केलेली आहे?
साहेब, मी मार्गदर्शन घेतलं तुमचं साहेब, मी विद्युत आणि स्लोकॉन.
विद्युत, सेलक्रॉन आणि स्वाधीन वापरलेला आहे, बरोबर आहे. तर तुम्हाला याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं?
साहेब, मला रिझल्ट तुमचा भरपूर आलेला आहे. मी तुम्हाला फोन केलो मोबाईलहून. तुम्ही मला औषध घेऊन दिलो. मी मोबाईल नंबर तुमचा घेतलो आणि नंतर दुकानामध्ये गेलो, तुम्हाला फोन केलो. तुम्ही औषध दिल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी फवारणी केलो. मारल्या मारल्या 8 ते 10 दिवसामध्ये फरक पडला साहेब.
असा फरक वाटला तुम्हाला?
फरक वाटला.
तर आपण निश्चितच पाहून घेऊ शकतो याच्या शेतामध्ये आपण हे रिझल्ट कसे आलेले आहे यांना.
तूर बघा, माझ्या हातामध्ये आहे. भरपूर कणा आहे साहेब, जेवढं म्हणाल तेवढं कणा आहे तुरीला.
शेंगाय भरपूर लागलेल्या आहेत हा.
आहे तर फुल बी आहे.
फुलधारणाही भरपूर आहे.
कमीत कमी 100 शेंगा आहे साहेब फाट्याला एका.
एका फाट्याला कमीत कमी 100 शेंगा आहे, बरोबर आहे.
कुणी बघलो साहेब काल, एका फाट्याला कुठल्याही 105, 110, 90 अशा प्रकारची शेंगा आहे साहेब. विद्युत मारल्यामुळे एवढा रिझल्ट आला साहेब, तर भरपूर रिझल्ट आला.
म्हणजे सुमिटोमोचं विद्युत वगैरे वापरल्यानंतर तुम्ही खूप समाधानी आहात.
समाधानी आहे साहेब भरपूर.
तर सर्व लोकांनी हे विद्युत, स्वाधीन, सेलक्रॉन आणि शुअर शॉट वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
नक्कीच उत्पन्नात भर पडू शकते.
उत्पन्नामध्ये घट होणार साहेब. मी पहिली वेळेस तुमचं ऐकून मारलो हे साहेब औषध.
तर आपण जे म्हणतो विद्युत म्हणजे आपलं जास्त फांद्या, जास्त फुले जे आहे ते बरोबर आहे.
अशी झाली तू. बरोबर आहे साहेब.
तर नक्कीच या काकाचा जो पूर्ण प्लॉट आहे तो एकदम सारखाच आहे.
तुम्ही कुठेही थांबू शकता, कुठेही बघू शकता साहेब.
आपण हा तुरा बघू शकतो, याच्यामध्ये फुलधारणा, फुलाचं शेंगामध्ये रूपांतर झालेलं. तर तुम्ही या प्रोडक्टविषयी समाधानी आहात?
समाधानी होतो.
लोकांनी वापरायलाच पाहिजे.
लोकांनी बिंदास वापरायला पाहिजे साहेब.
नक्कीच उत्पन्नामध्ये भर भर पडते.
उत्पन्नामध्ये भरपूर होणार. भर पडते.
ठीक आहे, धन्यवाद काका.
धन्यवाद साहेब.